इंद्रधनुष्यांच्या जगातील राजकुमारी. एकेकाळी इतर राज्यांप्रमाणेच एक राज्य होतं. तिथला राजा हा खूप चांगला होता. त्याची प्रजाही त्याच्यावर प्रेम करत असे आणि त्याचेही त्यांच्यावर तेवढंच प्रेम होतं. सर्व काही साधारण होतं.
ओ,
हां, कदाचित एक गोष्ट सोडली तर राजकुमारी इलानी, जिचे केस जादुई इंद्रधनुष्यासारखे रंगीबेरंगी होते.
बाबा, तुम्ही काळजी घ्यायला हवी.
जेव्हा माझी गोड मुलगी माझी काळजी घेण्यासाठी आहे तर मला कशाची काळजी आहे? तू कुठे चालली आहेस बाळा?
मी सुद्धा उत्सवात सहभागी होणार आहे.
म्हणजे या राज्याच्या राजकुमारीचा मॅजिक शो. <laughs> मजा कर.
इलानीवर तिच्या लोकांचे किती प्रेम होते हे सर्वांना दिसत होते. ती खूप शांत आणि नम्र होती. राजाने तिला एकट्याने वाढवलं होतं. महाराणी लिओरा एक दिवस अचानक गायब झाली आणि परत आलीच नाही. इलानी तिच्या आईला फारशी ओळखत नव्हती.
अरे वाह, गुलाब! हं?
हॅलो, माझं नाव रुबी आहे.
मी एमरल्ड आहे.
मी स्काय आहे.
तुम्ही तुम्ही परी आहात? बिचारी मुलगी पहिल्यांदाच चांगल्या व्यक्तींना भेटते.
किमान ही लिओरासारखी तरी नाही. आपल्या आईबद्दल वाईट शब्द ऐकून इलानी खूप चिडली.
तुम्ही माझ्या आईचा अपमान नाही करू शकत.
<laughs> बाळा, तुझी आई आमची बहीण होती. आम्ही तुझ्या मावश्या आहोत इलानी, आणि तू काळ्या चटकिणीला लढाईत हरवावे अशी आमची इच्छा आहे.
ती इंद्रधनुष्याचं जग नष्ट करते.
इलानी गोंधळून गेली.
इंद्रधनुष्याचं जग, शॅडो क्वीन, हे काय आहे सगळं?
माझ्या मुलीपासून दूर राहा.
फारच छान स्वागत केलं.
इलानीला एकटं सोडा.
हं, खडूस. आम्ही सांगितलं त्यावर विचार कर. इलानी पूर्णपणे गोंधळून गेली.
बाबा, त्या कशाबद्दल बोलत होत्या? ते इंद्रधनुष्याचं जग आणि शॅडो क्वीनची काय भानगड आहे?
ते तर खोटं बोलतायत.
नाही, मला नाही वाटत. तुम्ही कधीच आईबद्दल बोलला नाही. प्लीज मला सांगा ना.
तुझी आई इंद्रधनुष्य जगातली परी होती आणि त्या आलेल्या पर्या खरंच तिच्या बहिणी होत्या.
आई एक एक परी होती? पण पण त्या परी तर मला खूप अहंकारी वाटत होत्या.
हो, कारण त्यांना प्रत्येकाला इंद्रधनुष्याचा रंग होता, पण तुझ्या आईला?
हं, तू इंद्रधनुष्यातल्या जगातली परी नाहीस, कारण तुझ्याकडे रंगच नाही. तू असं कसं म्हणू शकतेस? शेवटी मी तुझी बहीण आहे. तुला खात्री आहे का?
<laughs>
आणि अशा प्रकारे आमची भेट झाली. जेव्हा तिच्या बहिणींना आमच्याबद्दल समजले तेव्हा त्यांनी आमची भयंकर थट्टा केली, पण त्याने काही फरक पडला नाही, कारण अखेर ती आनंदी होती.
पण मग तिला काय झालं?
अगं, तू लहान असताना शॅडो क्वीनने इंद्रधनुष्य जगाची ताकद ताब्यात घेण्याचा निर्णय घेतला.
लिओरा तिच्या बहिणींना वाचवण्यासाठी गेली, पण तिला हरवून सुद्धा
तुझी आई परत आली नाही.
इलानीने शांतपणे या गोष्टीचा विचार केला.
बाबा, मला त्यांच्याकडे जायचंय.
इलानी, मी जे काही बोललो ते तू ऐकले नाहीस का?
मी सगळं ऐकलं, पण त्या शॅडो क्वीनला थांबवावं लागेल. आईने मार्ग शोधला होता, मी सुद्धा शोधेन.
तिच्या बहिणी हे करू शकतात.
त्यांना नाही जमणार. आणि बाबा, तसंही शेवटी ती शॅडो क्वीन माझ्या मागे सुद्धा येईलच.
राजाने इलानीला एक हार दिला.
तुझी आई इंद्रधनुष्य जगातील लोकांशी संवाद साधण्यासाठी याचा वापर करायची. तू अठरा वर्षाची झाल्यावर तुला सुद्धा हे मिळणार होते.
इलानीने तो हार घेतला.
रुबी, मला तुम्हाला भेटायचंय.
ती लगेच गायब झाली आणि एका सुंदर ठिकाणी जाऊन पोहोचली. ते इंद्रधनुष्यांचे जग होते.
वाह!
स्वागत आहे तुझं छोटी परी. तुला रेनड्रॉप सोडा प्यायला आवडेल का?
किंवा मग काहीतरी चविष्ट खाऊन घेतेस? हा पाहुणचार सोडा आणि तुम्हाला काय माहितीये ते सांगा.
ठीक आहे. काळी चेटकीण खूप क्रूर आहे. तिचं प्रत्येक रंगावर आणि आनंदाच्या प्रत्येक थेंबावर वर्चस्व आहे.
फक्त लिओराला तिला थांबवण्यात यश मिळालं होतं. कदाचित नशीब चांगलं असेल. हम्म.
ती तिला वश करण्यात यशस्वी झाली, परंतु कालांतराने त्याचा परिणाम कमी होत गेला आणि आता ती पुन्हा इथे आलीये. ती व्हॅली ऑफ ग्लूम मध्ये राहते. तिथे फक्त अंधार आणि दाट धुकं असतं.
तिला कसं हरवायचं ते सांगा.
ते तुझ्यावर अवलंबून आहे.
मी एकटी तिला कशी हरवू शकते? तिथे कसं जायचं हेही माहित नाही.
हे बघ बाळा, तुझ्याकडे जादू आहे.
मी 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 मदत करेन.
इलानी एका सुंदर युनिकॉर्नला पाहून चकित झाली.
एक खरा युनिकॉर्न!
अर्थातच मी खरा आहे. मी क्रिस्टल आहे. तू लिओराची मुलगी आहेस, हो ना? तू तिच्यासारखीच दिसतेस. तुझा सुगंधही तिच्यासारखाच आहे.
क्रिस्टल, तू जाणार नाहीयेस.
तो नक्कीच येणार. मला व्हॅली ऑफ ग्लूममध्ये जाण्यासाठी क्रिस्टलची मदत लागेल. बदमाश मुलगी! क्रिस्टल नाही तर मी सुद्धा नाही जाणार.
क्रिस्टल एक अतिवेगाने उडणारा युनिकॉर्न होता. परी त्याचा वापर इतर राज्यांमध्ये प्रवास करण्यासाठी करायच्या. हम्म, ठीक आहे. त्याबरोबर इलानी आणि क्रिस्टल जाण्यासाठी निघाले.
ग्लूमी व्हॅली, आम्ही आलो. घाबरायचे नाही, लढायचे, लढायचे आणि जिंकायचे.
हे, मला हे गाणं माहितीये.
तुझी आई हे गाणं गायची. मला वाटतं तिने तुझ्यासाठी गायलं असेल.
मी तिच्याबद्दल आणखी माहिती मिळवेन.
मला वाटतं तू खरोखरच शूर आहेस.
नाही, अजिबात नाही.
अगं, ही चेटकीण खूप वाईट आहे. तिचे मन क्रूर आहे आणि तिची नखे, अरे रे, ती कोळ्याच्या पायांसारखी लांब आणि काळी आहेत.
अ, खरं सांगतोयस?
जेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा सगळीकडे भयानक अंधार होता.
अ, मला वाटतं ती तिचं राज्य वाढवत आहे.
त्यांनी उतरून आजूबाजूला पाहिले. खूप पुढे चालत आल्यावर शेवटी त्यांना एक उंच महाल दिसला.
चल जाऊया.
ते त्या विचित्र महालात घुसले.
हं,
तुला काय वाटतं ती कुठे असेल?
उन्हात फिरायला तर नक्कीच गेली नसेल.
<laughs> हो.
ओ, हे काय? आ! तू ठीक आहेस ना?
हो.
स्वागत आहे. त्या जोकरांनी तुझ्यासारख्या लहान मुलीला माझ्या राज्यात का पाठवले?
लांब रहा.
आणि हे गाढव?
मी युनिकॉर्न आहे.
खूप झाली बडबड. मी इथे त्यासाठी आलेले नाही.
इलानीने तिची शक्ती वापरण्याचा प्रयत्न केला, पण तिचे प्रयत्न निष्फळ ठरले. तिला कधीही जादुई लढाईचे प्रशिक्षण दिले गेले नव्हते.
माझ्या माझ्या शक्ती.
<laughs> मला वाटतं परींनी तुझ्या केसांकडे पाहिले आणि विचार केला की तू मला हरवू शकशील.
हे काय चाललंय?
त्यांच्यामधील फक्त एकच मला हरवण्यात यशस्वी झाली होती, पण ती मला हरवू नाही शकली.
लिओरा?
मी तिला जादूने गाढ झोपवले. एकदा हे सारं राज्य जिंकल्यानंतर मी तिला माझा साक्षीदार होण्यासाठी जाग करीन.
आई!
औ औ याची किंमत तुला मोजावी लागेल.
इलानी.
क्रिस्टल आणि इलानी तिच्या हल्ल्यातून थोडक्यात बचावले. ते दोघे विश्रांतीसाठी एका टेकडीवर थांबले.
तेव्हा ती काय म्हणाली?
हो, आई अजून जिवंत आहे आणि मला माहितीये त्या शॅडो क्वीनला कसं हरवायचं.
तिने परींना बोलावले. इलानी, तू तिला हरवलंस का?
अम, नाही, पण मी
<laughs> मला माहित होतं.
हे बघा, तिला कसं हरवायचं मला माहितीये, पण मला तुमची मदत हवी. त्या क्वीनने माझी सगळी शक्ती घेतली.
इलानी आशेने वाट पाहत होती. आम्ही तुला मदत नाही करू शकत.
पण का नाही?
हे काय रुबी?
नाही, जर आम्ही तिला मदत केली तर मग आमच्या शक्तींचं काय? Good bye.
अरे, थांबा ना.
त्या किती स्वार्थी आहेत.
क्रिस्टल, चल माझ्या राज्यात जाऊया.
आणि मग चकाकणाऱ्या समुद्रावरून उडत ते शेवटी इलानीच्या राज्यात पोहोचले.
इलानी!
तिथे असणाऱ्या लोकांनी इलानीचे नाव ऐकले आणि तिच्या मदतीला धावले.
राजकुमारी, तुम्हाला काय झालं?
तो युनिकॉर्न आहे का?
तुम्ही माझ्या बाबांना बोलवाल?
इलानी, ओह इलानी.
तिने सर्व हकीकत राजाला सांगितली. मग तो तिथेच बसला.
लिओरा जिवंत आहे?
हो, माझ्या शक्ती मिळवण्यासाठी मला रंग हवेत.
लिओराच्या बहिणी. आम्ही प्रयत्न केला पण त्यांनी नकार दिला.
राजकुमारी, तुम्हाला जर रंग हवा असेल तर तुम्ही माझा रंग घ्या.
माझा पण. तुम्हाला हवा तितका पिवळा रंग घ्या.
प्रत्येकजण सहभागी झाले आणि त्यांचे रंग घेण्यास सांगितले.
पण मी ते नाही करू शकत.
खरं तर तू हे करू शकतेस. मी तुझ्या मावशांना ते करताना पाहिलं आहे. कोणालाही दुखापत होत नाही. तुला फक्त त्यांचे रंग नंतर परत द्यावे लागतील.
पण जर मला
इलानी, आमचा तुझ्यावर विश्वास आहे.
आणि म्हणूनच इलानीने तिच्या लोकांचे प्रेम आणि रंग घेतले
हम्म, मला खूप छान वाटतंय. चल निघूया क्रिस्टल. काळजी करू नका, मी लवकरच परत येईन.
आणि दोघांनी काळ्या चेटकिनीच्या महालाकडे धाव घेतली.
शॅडो क्वीन, चल बाहेर ये.
छोटी परी आणि तिचे पाळीव गाढव परत आले.
वायफळ बडबड नाही, आठवतंय? हा!
इलानीने तिची जादू वापरून राणीला स्पर्श होणार नाही याची खात्री करून घेतली. काय झालं? भीती वाटते की मी तुझी शक्ती काढून घेईन? आधी हरून सुद्धा शहाणपण नाही आलं का?
तू तुझं तोंड आरशात बघ, मग मला शहाणपण शिकव.
या गाढवाला सांग आधी शांत हो.
नाही, तू शांत बसायला हवंस. क्रिस्टल! हा!
रंग एकमेकात विलीन झाले आणि सगळीकडे प्रकाश. नाही! तेवढ्यात इलानीचा हार चमकू लागला.
इलानी? इलानी?
हा लिओराचा आवाज आहे.
हार त्यांना एका अंधाऱ्या कोठडीत घेऊन गेला. तिथे लिओरा उदास आणि गोंधळलेल्या अवस्थेत बसली होती.
आई?
लिओरा,
क्रिस्टल? इ इलानी?
चेटकिणीला इलानीच्या जादूचा फटका बसल्यानंतर राणी झोपेतून जागी झाली.
आपल्याला निघावं लागेल.
ते तिघे घाईघाईने इंद्रधनुष्याच्या जगात गेले. तिथल्या पर्या त्यांना पाहून आश्चर्यचकित झाल्या. लिओरा, तू?
शांत व्हा. इलानी, जे काही घडलंय ते सगळं तू मला नीट सांग.
तिथे जे काही घडले ते तिने सर्व लिओराला सांगितले.
मला वाटलं होतं की हे काम करेल. हो, नक्कीच. कारण यावेळी आपण दोघी आहोत.
<laughs>
ती आलीये. जा इथून.
लिओराच्या आदेशानुसार सर्व पर्या निघून गेल्या. तुला काय वाटतं तू मला हरवू शकशील? तू फक्त एक लहान मुलगी आहेस.
कदाचित, पण मी एकटी नाहीये.
<laughs> हं? लिओरा, अखेर काळी चिटकीण नाहीशी होते, पण इलानीच्या केसांचा रंग जातो.
बाळा, मी जादू करू शकत नाही. हं, हरकत नाही. आता मी तुझ्यासारखी दिसतेय.
लिओरा, इलानी, अं, त्या दुष्ट चटकिणीला हरवल्याबद्दल धन्यवाद.
ते तर आमचं कर्तव्यच होतं. आणि शेवटी तुम्ही अजूनही माझ्या बहिणी आहात.
आम्हाला माफ कर. आम्ही तुमच्याशी खूप वाईट वागलो, तरीही तुम्ही आम्हाला वाचवलं.
आम्ही तुझे हे उपकार कसे फेडू लिओरा? मी सांगते कसे फेडशील.
लिओराने तिच्या बहिणींना इलानीला तिची शक्ती परत मिळवण्यात मदत करण्यास सांगितले आणि त्यांनी तेच केले.
ओह, खूप छान वाटतंय. धन्यवाद. पण मला आणखी एक गोष्ट करायची आहे.
ती बघा, राजकुमारी.
आणि महाराणी लिओरा. त्यांचे कुटुंब पुन्हा एकदा एकत्र आले.
तुम्ही इलानीला खूप छान वाढवलंत.
ती तुझ्यासारखीच धाडसी आहे.
परींनी लोकांचे रंग त्यांना पुन्हा मिळवून दिले. लवकरच एक उत्सव आयोजित केला गेला. लिओराला कोणताही रंग नव्हता, तर इलानीकडे सर्व रंग होते. पण खरी ताकद एकता आणि करुणेमध्ये असते हे त्यांनी सिद्ध केले. रंग तर सुंदर असतातच, पण खरं सौंदर्य त्यांच्या एकत्रीपणात असतं, कारण जेव्हा ते एकत्र येतात तेव्हा ते अधिक चमकतात.